नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी बघा खूप आनंदाची बातमी आहे. जे आले बागायतदार आहेत, आले शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे आले बेने प्लॉट आहे किंवा मग आल्याचे प्लॉट आहेत आणि ज्यांनी अजून माल दिलेले नाही आहे, त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आता आनंदाची बातमी म्हटल्यावर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की काय बातमी आहे, तर आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. ती आहे तर सततचे भाववाढीचे संदर्भात जी आनंदाची बातमी आहे. आपण अपडेट देत आहोत प्रत्येक व्हिडिओमध्ये. पण आनंदाची बातमी अजून एक आहे, ती म्हणजे भाव कंटिन्युअसली वाढत आहे आणि कुठपर्यंत जाऊ शकतात किंवा मग कमी होऊ शकतात, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. त्याचबरोबर आपण इतर फळपिकांचे, फळझाडांचे किंवा नवीन नवीन आपण जे प्रयोग करतो शेतामध्ये स्वतःच्या, ते त्याचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतो, त्याला पण तुम्ही सपोर्ट करा, बघा, आवडलं तर अवश्य करून बघा. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या 1 तारखेपासून म्हणजे जानेवारीच्या 1 तारखेपासून भाव वाढायला सुरुवात झाली होती अद्रकीचे. तर आज रोजी जे आहे तर 4800 प्लस रुपये, 4800 रुपये प्रति क्विंटलनं जे आहे तर शेतकऱ्यांचा माल मागितला जात आहे. कमीत कमी म्हणतोय मी, कमीत कमी 45 पासून 48 आणि 52पर्यंत, म्हणजे हे आजचे भाव आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की तुम्ही चालू भावापेक्षा कमी मागताय, तर हे जे भाव असतात हे मालाची क्वालिटी बघून, तुमचा पंजा माल आहे का, जास्त फण्या मोठाल्या असेल तर तुम्हाला म्हणजे एक सर्वसाधारण माल आणि VIP माल आणि VVIP माल, म्हणजे याच्यामध्ये 3 ते 4 ग्रेड पडतात. सरासरी 3च ग्रेड पडतात, एक कमी क्वालिटीचा, एक मध्यम क्वालिटीचा आणि एक चांगल्या क्वालिटीचा, म्हणजे अशा 3 प्रकारे 3 भाव असतात. तर त्याप्रमाणे तुम्हाला मी भाव सांगतोय आजचे. तर आनंदाची बातमी ही आहे की भाव जे आहे तर 4400 पर्यंत मी सांगितले होते, पण आज जे आहे तर 4800 रुपयापर्यंत सध्या सौदे चालू झालेले आहेत. तर ही खूप आनंदाची बातमी आहे, कारण आणि येणाऱ्या अजून 15-20 दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये ही जी रेंज आहे आले पिकाची, तर ही अजून वाढण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. कारण मार्केटमध्ये जे आवक जी आहे तर कमी झालेली आहे, रेट वाढत आहेत म्हणून शेतकरी सहजा लवकर प्लॉट देत नाही आहे. त्यानंतर आता एका महिन्यानंतर आणखीन 15-20 दिवसानंतर किंवा एका महिन्यानंतर बरेच शेतकरी जे आहे तर पुढच्या वर्षी 2027मध्ये लागवड करण्यासाठी बेण्याची डिमांड वाढत आहे किंवा वाढणार आहे. तर त्या उद्देशानं पण रेट अजून वाढतील. तर एक अंदाज आहे माझा, कारण मी अगोदर पण सांगितलं होतं की 5 प्लस जाणार आहे म्हणून. ही एक महिन्या अगोदर मी शेतकरी मित्रांना सांगितलं होतं की 5च्या प्लस जाणार आहे, तर ती आज रोजी जवळजवळ आलेलीच आहे 5000पर्यंत, 48 5000पर्यंत. कारण एकदम चांगल्या क्वालिटीचा माल जो आहे तर काही शेतकऱ्यांनी 5000ने पण दिलेला आहेत, काही मोजकेच प्लॉट आहेत. पण रेग्युलर जी रेंज आहे त्याच्यावर आपण फोकस करूया, कारण उगाच मोठेपणा जास्तीचे भाव सांगून मोठेपणा कमवण्यापेक्षा जी रिअल परिस्थिती आहे ती आपल्याला सांगावीशी वाटते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण कोणाच्याही भूलतापीला बळी पडू नका. बघा, माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही प्लॉट थांबवू नका किंवा मग देऊ नका. मार्केटचा अंदाज बघा, तुम्हाला जर परवडत असेल तर तुम्ही एक अंदाज काढायचा आपल्याला की 5000 पर्यंत भाव झाले की 5000 पर्यंत देऊन टाकायचा असेल तर तुम्ही स्वतःच्या याच्यावर देऊ शकता. कारण संधीचं सोनं करणं हीच जी आहे तर खूप मोठी गोष्ट आहे. कारण संधी आता आलेली आहे आले बागायतदारांना, कारण 2 वर्षापासून भाव मिळत नव्हता. यावर्षी बऱ्यापैकी 4800 5000पर्यंत भाव गेलेले आहे. तर जे शेतकरी आहे त्यांना मी एवढंच सांगेल की खरे खरे भाव जे आहेत आपण कमेंटमध्ये सांगावे. माझ्या प्रत्येक व्हिडिओला मी सांगत असतो की प्रत्येक शेतकऱ्याने जे भाव तुमच्या गावामध्ये चालू आहे किंवा तुमच्या गावामध्ये जे मागत आहेत व्यापारी, तो माल कसा आहे, मीडियम, हलका, भारी, त्यानुसार तुम्ही सांगून आणि त्या मालाचे रेट टाकले तर त्याचा फायदा इतर शेतकऱ्यांना होईल आणि त्यांना माल देण्यासाठी सोयीस्कर होईल. म्हणजे कोणत्या व्यापाऱ्याला त्यांनी माल दिला पाहिजे किंवा कधी दिला पाहिजे, तर याचा फायदा नक्कीच सगळ्या शेतकऱ्यांना होईल अशी आशा आहे. आणि जे शेतकरी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी आवर्जून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपली ही माहिती जी आहे तो पोहोचेल. आणि आपले काही शेतकरी मित्र असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना येणाऱ्या पुढील अद्रकीच्या भावाची माहिती अपडेट मिळत राहील. आणि एक अंदाज सांगून देतो शेतकरी मित्रांनो, अंदाज आहे बघा, माझा स्वतःचा वैयक्तिक अंदाज आहे, मी काही सांगत नाही आहे, पण अंदाज आहे एक 6-6.5पर्यंत भाव जातील अजून एका महिन्यामध्ये. तर गेले तर ठीक आहे, नाही गेले तरी काही हरकत नाही, कारण हा अंदाजच आहे फक्त. कारण मागच्या एक महिन्या अगोदर मी सांगितलं होतं शेतकरी मित्रांनो की अद्रक 5 प्लस जाणार आहे, 5000च्या वरती जाईल. तर ती सध्या परिस्थिती सध्या आलेली आहे, म्हणजे 5000पर्यंत सध्या अद्रकीला मागणी आहे.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेतकरी मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.